धुळवड हा सण जगभरात आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हा सण सर्वच जण साजरा करतात. यामध्ये राग रुसवा दूर ठेवून आनंदात सण साजरा करतात. आणि मुंबईतील आपण ही दृश्य पाहतोय, बीडीडी मध्ये शेवटची धुळवड ही साजरी केली जात आहे. या ठिकाणी चाळी पाडून आता मोठे टॉवर, या ठिकाणी मोठी इमारत या ठिकाणी उभारली जाणार आहे आणि त्यामुळे येथील नागरिकांकडून आनंदात ही शेवटची या चाळीतील धुळवड साजरी करण्यात आलेली आहे. बीडीडी चाळीतील ही शेवटची धुळवड असेल, कारण यानंतर आता या चाळी पाडून या ठिकाणी आता मोठमोठ्या इमारती या ठिकाणी होणार आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
सकाळपासून धुलिवंदनाचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा आपल्याला पाहायला मिळतो. सध्या आपण होतो लोअर परेल येथील बीडीडी चाळीमध्ये. पाहू शकतो येथील रहिवासी जे आहेत याच बीडीडी चाळीमध्ये शेवटची होळी साजरा करताना पाहायला मिळतं. त्याचं कारण म्हणजेच की याच बीडीडी चाळी आता कुठेतरी फुटताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण आपल्यासोबत बोलण्यासाठी काही रहिवासी आपण जाणून घेणार की शेवटची होळी साजरी करतात कसं वाटतंय, काय सांगाल सर, आपण शेवटची होळी बीडीडी चाळीमध्ये साजरी करताय कसं वाटतंय?
आज आमच्या बीडीडी चाळीला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज आम्ही बीडीडी चाळीचं शताब्दी वर्ष, आज आम्हाला अभिमान आहे की हा शताब्दी वर्ष आम्ही इकडे साजरा करत आहोत. आणि आजची ही रंगपंचमी आमच्या बीडीडी चाळीची शेवटची असणार आहे, कारण ही बीडीडी चाळ आम्हाला पुन्हा बघायला मिळणार नाहीये. त्यामुळे पहिला मजला कमिटी बीडीडी चाळ नंबर 28 आज लहानपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळे जण ह्या होळीच्या उत्सवामध्ये सण मजा करत आहेत, सगळे नाचून आनंद साजरा करत आहेत. खरोखर आज आम्हाला अभिमान वाटतो की ह्या बिल्डिंग मध्ये आम्ही बालपण आयुष्य घालवलं आणि ह्या आजची लहान मुलं आहेत अशा पद्धतीने एन्जॉय करत आहेत आणि असेच एन्जॉय ह्याच्या पुढे पुढे बिल्डिंग फुटल्यानंतर होईल हे सांगू शकत नाही. पण ही आज शेवटची होळी म्हणून बीडीडी चाळ क्रमांक 28 पहिला मजला कमिटी ही साजरी करत आहोत आणि सगळ्यांना माझ्याकडनं हॅपी होळी.
नक्कीच आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखी इथील रहिवासी आहेत, महिला रहिवासी, आपण यांच्याकडून जाणून ताई काय सांगाल, कसं वाटतं?
खूप सुंदर वाटतं, मी बोल खूप छान वाटतंय आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय. बस.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखी काही रहिवासी आहेत, तर काय सांगाल, आपण आनंद साजरा करताय, कशा प्रकारचा आनंद आणि आज शेवटची होळी साजरी करताय?
हा आनंद आमचा भरपूर मोठा आनंद आहे. आता हा जर लहानपणामध्ये बघता आहात किती उत्साहपणे करताय. आम्ही अशीच होळी तर साजरी केलेली आहे. लहानपणापासून आम्ही इथं होळी साजरी करतोय. आम्ही लहानाचे मोठे इथे झालो. आता ही लहानपण आमची पुढची पिढी ही साजरी करताय. आता हीच पुढे नंतर आमची बंगलोमध्ये जातील, नंतर प्लॉटमध्ये जातील आणि शेवटची होळी साजरी करतील.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखी काही लहान बच्चू पार्टी आहे, काय सांगाल, कसं वाटतं होळी साजरी करताय?
छान वाटतंय.
तुला तेवढं कसं वाटतं, म्हणजे मजा येते शेवटची होळी, काय सांगाल?
काय नाही, मजा येते आम्हाला होळी खेळायला.
गाणं कोणतं गाणं कोणतं बोला होळीसाठी?
होळीचं कोणतं गाणं बोला. बोला बोला बोला.
रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे होली है, रंग बरसे भीगे चुनर वाली होली है.
काय बोलता?
खूप मजा येते. पहिली होळी आमची, पहिली होळी. खूप साऱ्या होळ्या खेळत येते, ह्याच्यात खूप मजा येते.
नक्कीच पाहायचं झालं तर आपण लहान मुलं सुद्धा उत्साहानं होळी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जर्नलिस्ट म्हणत आम्ही सावरे, जय महाराष्ट्र, मुंबई.